नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आपला माणूस आपला उमेदवार या सदराखाली आपण विविध इच्छुक उमेदवारांबरोबर चर्चा करतो, त्यांच्याबरोबर गप्पा मारतो व त्या गप्पांमधून आपण त्यांच्या आगामी निवडणुकींच्या संदर्भातील ध्येय धोरणं जाणून घेतो. आज आपल्याबरोबर स्टुडिओत आहेत संदीप सुरेश चव्हाण. नमस्कार सर.
नमस्कार.
जे प्रभाग क्रमांक 10 मधून इच्छुक आहेत, आपण त्यांच्याबरोबर गप्पा मारणार आहोत. सर, सर्वप्रथम तुम्ही आपली ओळख सांगा.
हिंदुस्थानचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मी माझी ओळख सांगतो. माझं नाव संदीप सुरेश चव्हाण. मी प्रभाग क्रमांक 10 अ या जागेसाठी नगरपालिकेच्या निवडणुकीतून इच्छुक उमेदवार आहे. माझी थोडक्यात माहिती सांगायची म्हटलं तर मी प्रभाग क्रमांक 10मध्ये गेल्या 35 ते 40 वर्षापासनं राहतो. 1990 साली आम्ही तेलीआळी येथे स्वतःचं घर घेऊन राहण्यासाठी आलो. तेलीआळी हा प्रभाग क्रमांक 10चा एकदम म्हणतो आपण जसं हृदय आहे तसा तो आमचा भाग आहे. आणि त्या भागात इतक्या वेगवेगळ्या प्रकारची कामं होत असताना मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेली आहेत. तर माझा व्यवसाय आपण म्हणाल तर मी, वडील, आम्ही सर्व फुटवेअर म्हणजे चर्मकार आपण जे म्हणतो, जे आपण SCमध्ये प्रवर्गात पकडतो, तो आमचा पारंपरिक व्यवसाय आहे. त्याच्यानंतर जागेची खरेदी विक्री माझे वडील जवळजवळ 20 ते 25 वर्षापासनं त्या कार्यात आहेत. आणि त्याच्याचबरोबर माझं 2 ठिकाणी छोटंसे कॅफे आहे आणि छोट्या मुलांच्या शाळेचे इंटेरियर मी बनवतो. असं माझा छोटासा असं बिझनेस आहे. कारण एका बिझनेसवरती आज कोणाचंच तसं पूर्णपणे पोट भरू शकत नाही असं वाटतं मला. त्यामुळं मल्टिपल बिझनेस असणं गरजेचं आहे असं माझे हे आहे.
बरं सर, तुम्ही आपली ओळख सांगितलीत. आता मला सांगा की प्रभाग क्रमांक 10मध्ये तुम्ही गेली 30-35 वर्ष राहताय, तर त्या प्रभागामध्ये तुम्ही कुठल्या पद्धतीने समाजकारण करताय?
समाजकारण म्हणण्यापेक्षा मी त्या प्रभागात राहतो तर रस्त्यानी येताना जाताना लोकांच्या काही समस्या आहेत या मला डोळ्यांनी दिसतात. म्हणजे मला कोणाला सांगायला किंवा मला कोणी सांगून यायची मला गरजच वाटत नाही. कारण ज्या रस्त्याने मी जातो, ज्या रस्त्याने मी वावरतो, ज्या रस्त्याने मी माझ्या शॉपवर जातो, तो पूर्ण सगळा प्रभागातलाच रस्ता आहे. त्यामुळं लोकांना निवडणूक लागल्यानंतर प्रभागात प्रचारासाठी यावं लागतं. मला प्रचाराची गरज नाही पडत, कारण मी राहायला तिथे सगळी लोकं तोंडावर तोंड रोज पडतं, संदीप आज असं काम आहे, संदीप आज तसं काम आहे. म्हणजे त्याचा लगेच पाठपुरावा करून आपण त्यांना जी आपल्याकडनं मदत होईल किंवा नगरपालिकेमार्फत आपण काय मदत करू शकतो ते लगेच आपण पुरं त्यांना मदत करतो किंवा काही गोष्टी स्वखर्चाने करायच्या असतील तर स्वखर्चाने करतो. जेवढं होईल शक्य तेवढं आपण माध्यमातून त्यांना प्रयत्न करतो.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही तुमच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष समाजकारणात आहात. तर आता मला सांगा की तुमच्या प्रभागामध्ये अशा प्रामुख्याने कुठल्या समस्या तुम्हाला जाणवतात की ज्यावरती तुम्हाला काम करायला आवडेल?
आता महत्त्वाचं म्हणजे मी माझं ध्येय सांगतो. माझे वडील 35 वर्षापासनं जसे आम्ही राहतोय नवीन घरात, तर त्यांचे निळकंठनगरच्या बाहेर मारुती मंदिर चौकात येथे दुकान आहे. तर ते इतके जुने संबंध आहेत सगळ्यांशी, म्हणजे अक्षरशः मी शाळेत असल्यापासनं वडिलांच्या दुकानात कधी गेलो तर अभ्यास करण्यासाठी, आत्ताची मुलं छोटी होती माझे, ती त्यांना दादा म्हणायचो, तेच आता माझे मतदार आहेत. तर मला तिथं कधी वेगळं असं कधीच वाटलं नाही की मी कुठे मत मागायला चाललो आहे किंवा मला त्यांना मत मागायची गरज आहे. मी गेलो, हा संदीप कसं आहे काय, एकदम घरच्यासारखं. म्हणजे मी अक्षरशः त्यांच्या घरात आत्ताही कुठे गेलो तर जेवल्याशिवाय येत नाही आणि मला ते सोडत पण नाही, इतके माझे त्यांच्याशी घनिष्ठ संबंध आहेत. तर तिथले प्रॉब्लेम असे आहेत की तिथे आता पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत निळकंठनगरमध्ये आता पूर्ण लोकांना पक्की घरं मिळणार आहेत. जवळजवळ आता त्या गोष्टीला 70% त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं आहे, फक्त काम सुरू होणं बाकी आहे. तर त्याच्यामध्ये पण आपण त्या लोकांना आपल्या ह्याच्यामधनं बऱ्याचशा त्यांना आपण मदत केली. त्यांचे काही पेपर असतील, काही वेगळं काही असेल तर आपण ते सगळं त्यांना पुरवलं.
हं, हं.
त्यानंतर निळकंठनगरमध्ये आत्ताच आपण बघायला गेलं तर आता टॉयलेटची म्हणा, रस्ते म्हणा, पाणी समस्या आहेत, पण आता त्यांना पक्की घरं मिळाल्यानंतर त्या सगळ्या समस्या दूर होतील. त्यानंतर आमचं संभाजीनगर येतं. संभाजीनगरमध्ये पण तसंच आहे. तिथे जेव्हापासनं म्हणजे आता गणपती आले किंवा कुठले कार्यक्रम आले, काही उंच देखावे असतात, तर तिथे बऱ्याच वेळेला वायरिंगचा प्रॉब्लेम यायचा, कुठे गणपती जाताना अडकतंय काय.
हं, हं.
तर तिथे आता आमच्या मागे नगरसेविका होत्या वैशालीताई दाभाडे, त्यांच्या अंतर्गत तिथे आम्ही ते पूर्ण बंदिस्त करून त्याच्यावरती पूर्ण कॉन्क्रिटीकरण करायचं आम्ही ते काम केलं होतं. तेव्हा पण त्यांनी आम्हाला त्यात सगळं पूर्ण प्रकारे मदत केली होती. परत आत्ता असं होतं आहे की आमच्या प्रभाग येथे गावठाण आहे. गावठाण असल्यामुळे तिथे छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, म्हणजे आपण म्हणतो ना बोळे, तर त्या बोळीमध्ये कचरा उचलण्यासाठी ज्या आपल्या गाड्या आहेत नगरपालिकेच्या, त्या गाड्या पूर्णपणे आत येत नाहीत लोकांच्या दारापर्यंत.
हं, हं. हं, हं.
तर ज्या लोकांच्या दारात गाड्या जात नाही ती लोकं मग कचरा घेतात, कुठेतरी गपचूप रात्रीचं टाकून देतात. तर हे बंद करायचं आहे मला. माझी इच्छा आहे की जाताना प्रभाग सुंदर दिसला पाहिजे, की जसं आपण आपलं घर सुंदर ठेवतो तसा तो प्रभागही सुंदर दिसला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे तिथे ज्या आधी आपल्या छोट्याशा घंटागाड्या होत्या त्या साईजच्या जर आपल्याला परत काय करता आल्या तिथं, तर मी त्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल.
त्यानंतर बाजारपेठेतला एक खूप मोठा पार्किंगचा इश्यू आहे आणि बाजारपेठेत जे लोक खरेदीसाठी येतात त्यांना गाडी लावायला बाजारात लावली की त्यांच्या मागे 100 गाड्या उभ्या राहतात, त्याच्यावरनं खूप सारे वाद पण होतात. तर ते वादसुद्धा मिटवण्यासाठी मला बाजारपेठेसाठी एक सुसज्ज पार्किंग आणि तिथल्या लोक जे राहतात बाजारपेठेत, जे व्यापारी लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा, त्यांना पण गाडी त्यांच्या दारात लागावी अशी इच्छा असते, पण आता रस्ते एवढे मोठे झालेत की घराच्या आत ते करू नाही शकत. पण मी त्यांच्यासाठी पण प्रयत्न करतोय, त्यांच्यासाठी एक सुसज्ज पार्किंग असावं. आता आपल्या आता आमच्या भागात पूर्ण एकही गार्डन नाही आहे. माझ्या पूर्ण 10 नंबरमध्ये एकही गार्डन नाही आहे. गार्डन नसल्यामुळं छोट्या मुलांना किंवा ज्येष्ठांना बसण्याची उठण्याची जागा नाही आहे. असं त्यांच्यासाठी पण मला प्रयत्न करायचे आहेत की त्यांच्यासाठी ओपन जिम उपलब्ध झाली पाहिजे. त्यानंतर पाण्याच्या काही समस्या आहेत, तर मी प्रभागात राहतोय तसं बघतोय की बऱ्याच लोकांनी तिथे कामं केली. जेव्हा आम्ही राहायला आलो तेव्हा जुनी पाईपलाईन असायची, तर जुन्या पाईपलाईनमधनं जुने कनेक्शन, नवीन पाईपलाईनमधनं मग नवीन कनेक्शन, तर नवीन मोटर जुनी मोटर ते सारखं आपलं चालूच असतं. तर याला पर्याय म्हणून अजून काहीतरी मला पिण्याचं पाण्याचं म्हणजे असं करायचं की माझ्या प्रभागात मला 24 तास पाणी लोकांना द्यायची सोय करायची आहे, की नळ चालू केलं की तुम्हाला साठवणुकीपेक्षा कॉर्पोरेशनचं पाणी कसं देता येईल यासाठी मी प्रयत्न करेल.
फारच छान. म्हणजे तुम्ही तुमच्या प्रभागात अगदी प्रत्येक भागाभागामध्ये कुठल्या कुठल्या सोयीसुविधा किंवा सुधारणा तुम्हाला करायच्या आहेत त्याचा एक अजेंडा तयार केलेला आहे. तर मला सांगा की तुम्ही आता तुमच्या डोक्यामध्ये ह्या सगळ्या कल्पना आहेत, तर याआधी तुम्ही नगरपालिकेमधून किंवा तुमच्या प्रभागाचे जे कोणी नगरसेवक होते त्यांच्या माध्यमातून काही कामं करून घेतली आहेत का?
हो, मी सांगितलं ना मगाशी की कुठे काही प्रॉब्लेम आला आम्ही वैशालीताईंना एक फोन केला आणि जास्तच काही वाटलं तर आम्ही किशोर दादांना देखील फोन करायचो, कारण ते आमच्या प्रभागातले खूप पहिल्यापासून नगरसेवक आहेत किशोरदादा भेगडे. मग त्यांच्या अंतर्गत आम्ही पण खूप कामं केली. त्यानंतर आता जसं मी तुम्हाला सांगितलं निळकंठनगरमध्ये पण आपल्याला म्हणलं त्यांनी पक्की घरं द्यायची आहेत, संभाजीनगरमध्ये पक्की घरं द्यायची आहेत. तसंच मेहतर समाज आहे, मेहतर समाज म्हणजे आपल्या भागात जे स्वच्छतेची कामं करतात तो समाज, त्यांना पण तळेगावमध्ये किशोर भेगडे यांच्या माध्यमातून जागा उपलब्ध झालेली आहे. त्यांना फक्त त्या जागेवरती आपल्याला कुठल्या तरी योजनेअंतर्गत त्यांना पक्कं हक्काचं घर द्यायचं आहे, त्यासाठी पण मी 100% प्रयत्न करणार आहे. त्यानंतर माझ्या भागामध्ये जवळपास 12 ते 15 मंडळं आहेत. म्हणजे तळेगावातली आपण समजा 35-40 मंडळ पकडली तर त्यातली 30-35% माझ्याच भागात आहेत. तर त्यातलं आमच्या प्रभाग क्रमांक 10मधलं महत्त्वाचं म्हणजे श्रीमंत मुरलीधर म्हणून एक मंडळ आहे, त्याचा आम्ही कार्यकर्ता देखील आहे. त्यांचे उपक्रम देखील दरवर्षी ते श्रीकृष्णाचं मंदिर आहे. मुरलीधर म्हणजे तिथे त्यांचं जुनं एक श्रीकृष्णाचं मंदिर आहे जे आपल्या पूर्ण गावाला परिचित आहे. त्या मंदिरात दरवर्षी काला असतो, ते पण वेगवेगळे उपक्रम राबवतात. त्यानंतर मारुती मित्र मंडळ आहे, फ्रेंड्स क्लब मंडळ आहे, धर्मवीर संभाजी म्हणून आत्ता 2 वर्षात नव्याने एक मंडळ उभं राहिले, तिथले देखील कार्यकर्ते, म्हणजे जसे कार्यकर्ते संख्या जास्त वाढली की एखादं मंडळ करतात.
बरोबर. हां, हां.
मग शिवगर्जना आहे, जय मल्हार आहे, आमच्या तळेगावच्या नवसाला पावणारा म्हणणारा जय बजरंग मित्र मंडळ आहे. त्यानंतर ज्वालामुखी आहे, जिथं मी स्वतः आमचंच मंडळ आहे, ते मी स्थापन केलेलं आहे. त्यानंतर तिळवण तेली समाज आहे, जय महाराष्ट्र आहे, विशाल मित्र मंडळ आहे, अशी बरीचशी मंडळ आहेत. मला त्यांना बरोबर घेऊन कार्यकर्त्यांना मी त्यांच्याबरोबर कुठली लोकांना समाज उपयोगी काम करू शकतो किंवा मी कुठलं त्यांना आरोग्याविषयी काही समजा रक्तदान शिबिर आहे किंवा समजा आपण कुठे आता कोरोनासारखी महामारी आलेली तर त्याच्या आधी आपण त्यांना कुठले इंजेक्शन्स किंवा छोट्या मुलांचं काय असेल ते आपण कुठलं पुरवू शकतो, त्या बाबतीत माझे प्रयत्न चालू आहेत अजून. म्हणजे मला असं वाटतं की सगळ्या मुलांना घेऊन केलं तर ती जवळजवळ 500 ते 600 मुलांची संख्या होईल आणि इतका मोठा तरुण वर्ग असणं माझ्या प्रभागात मला म्हणजे गर्वाचं वाटतं की मी यांचा कसा मला त्यांचा उपयोग करता येईल किंवा त्यांच्या कामाला मी कसं त्यांना हे करू शकतो, तेच माझं हे महत्त्वाचं आहे.
म्हणजे तरुण वर्गाला तुम्ही तुमच्या कामामध्ये इन्व्हॉल्व्ह करून घेणार आहात आणि त्यांच्या माध्यमातून तुम्हाला ही समाजसेवा करायची आहे.
हो. हो हो.
फारच छान. म्हणजे अगदी आपल्या प्रभागातील लहान मुलं असतील किंवा वृद्ध असतील आणि तरुण वर्ग या सगळ्यांना एकत्रित घेऊन आज यांचं विजन क्लिअर आहे. तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या जनतेला काय आव्हान कराल?
चॅनलच्या माध्यमातून मी जनतेला एवढंच आवाहन करेल की मला पदासाठी नगरसेवक नाही व्हायचं आहे, तर मला समाजसेवा करायची आहे. माझ्या प्रभागातले प्रॉब्लेम मला 35-40 वर्षाचे प्रॉब्लेम माहिती आहेत, त्यातनं काही सॉल्व झालेत, काही सॉल्व करायचे आहेत आणि ते माझ्या हातनं झाले तर मी देवाचे खूपच आभार मानेल. आणि असंच जसं आत्तापर्यंत मला लोकांनी साथ दिली आहे, मी तुम्हाला सांगायचं राहिलं, मागच्या वेळी मी याच प्रभागातून भाजपकडून उभा होतो, तर माझ्या आणि विरोधकाच्या मतांमध्ये फक्त 150 ते 160 मतांचा फरक होता.
आणि यावेळी जर मला संधी मिळाली तर हे भरून काढायची मला नक्कीच मला आवडेल आणि मला ती संधी मिळावी अशी मी विनंती करतो सर्वांना. आणि सर्व जनता माझ्या पाठीशी कायम होती आणि आहे. हीच विनंती आहे प्रभाग क्रमांक 10मधील सर्व नागरिकांना, माझ्या मतदारांना आणि माझ्या घरचे, म्हणजे मतदार म्हणण्यापेक्षा माझ्या घरच्या सर्व बंधू भगिनींना की मला एक वेळ संधी द्या. मागच्या वेळी मीच कुठंतरी कमी पडलो असेल तर यावेळी मी ते सगळं भरून काढेल आणि आपल्या प्रभागातील सगळे प्रॉब्लेम असतील, काही तुमच्या इच्छा असतील, त्या सगळं मी पूर्ण करायचा 100% प्रयत्न करेल.
मला आत्ता एक विचारायचं आहे, तुम्ही तरुणांसाठी सांगितलं, ज्येष्ठांसाठी सांगितलं, लहान मुलांसाठी पण तुमच्या डोक्यात बऱ्याचशा कल्पना आहेत, पण मग तुमच्या प्रभागातील महिलांसाठी काही खास कल्पना आहे का?
महिलांसाठी आता माझा जो प्रभाग आहे म्हणजे तिथे SC आरक्षण पडायचं कारण हे की तिथे म्हणजे SC लोक जास्त आहेत. त्यांना म्हणजे जर घरातलं पाहिलं तर आमच्या प्रभागातल्या बऱ्याचशा लेडीज या घरकाम करतात, ज्या निळकंठनगरमध्ये, संभाजीनगरमध्ये, तर त्यांना ते घरकाम करून अजून त्यांना मी हाताला त्यांच्या काय काम देऊ शकतो, किंवा आता आपल्या MIDCमध्ये एवढ्या मोठमोठ्या कंपन्या आल्यात, त्यांच्या पॅकेजिंगचे काम ते देतात. माझे काही कंपन्यांशी बोलणं पण झालं आहे की बाबा आपण असं ज्या गरजू महिला आहेत त्यांना आपण काय काम देऊ शकतो, तर ते पॅकेजिंगचं आहे. त्यानंतर ते आधी जसं आपल्या गावामध्ये इंडिकेटर बनवायचे काम द्यायचे आपले, तशाच टाईपचं अजून काय करू शकतो यासाठी मी प्रयत्न करतोय. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माझ्या प्रभागात मारुती मंदिर चौक आणि जिजामाता चौक हे दोन इतके म्हणजे मोठे चौक आहेत की तिथे बसस्टॉपला नावच त्यांनी जिजामाता चौक आणि मारुती मंदिर चौक दिले. तिथे बसची आणि लेडीजची यायची जायची वर्दळ इतकी असते, परंतु तिथे असं हे झालं आहे की लेडीजला वॉशरूम्स अवेलेबल नाही आहेत, दोन्ही ठिकाणी नाही आहेत. त्याच्याबरोबरच रिक्षा स्टँड पण दोन्ही ठिकाणी मोठे आहेत, त्यांच्याकडे पण स्वतः रिक्षावाले पण आम्हाला सांगतात की संदीप भाऊ आपल्याला इथे वॉशरूमचं आणि भोवतारीच्या ज्या सोय करायच्या त्या केल्या नाहीत तर पुढं जाऊन खूप आपल्याला त्याचा हे होईल. तर तुमच्या माध्यमातून मला म्हणजे ते मला कायम सांगतात की ते तुम्ही जवळचेत म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय, आम्हाला तिथे तुम्ही लेडीजसाठी आणि पॅसेंजर लोकांसाठी लवकरात लवकर सोय करून द्या. तर मी त्याच्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहे आणि त्याच्यावरती माझा आता हे पण चालू आहे की आपण काय करू शकतो त्यांच्यासाठी.
खूपच छान. म्हणजे आपल्या प्रभागातील सगळ्याच वयोगटासाठी तुमचं विजन क्लिअर आहे. तर तुमच्या भावी वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.